नमस्कार, मी सर्जेराव गायकवाड. शिवरत्न न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. तुळजापूर तालुक्यातील तामलवाडी पोलिसांची मोठी कारवाई. सोलापूर ते तुळजापूर राष्ट्रीय महामार्गावर लाखो रुपयेचा गुटखा घेऊन जाणारा ट्रक पोलिसांच्या जाळ्यात. राष्ट्रीय महामार्गावर अवैध वाहतूक करणाऱ्यांचे धाबे दणाणले. सोलापूर ते धुळे राष्ट्रीय महामार्गावर तामलवाडी पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये तामलवाडी पोलिसांनी मोठी कारवाई केली असून तुळजापूरहून सोलापूरच्या दिशेने गुटखा घेऊन जाणारा ट्रक क्रमांक MH 43 U 1523 पकडला असून त्यामध्ये तब्बल 18,43,200 रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांच्या हाती लागला आहे. वाहन चालक समीर पाशा, वय 26 वर्ष, राहणार दुबलगुंडी, तालुका हुमनाबाद, जिल्हा बिदर यास ताब्यात घेण्यात आले असून त्याच्यावर तामलवाडी पोलीस ठाणे येथे 30/2024 कलम 328, 272, 273, 188 बांधवी सह कलम 26(2), 27(3) E, 30(2), 59 अन्न सुरक्षा आणि मानके अधिनियम 2006 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नमस्कार, मी सर्जेराव गायकवाड. सध्या मी उभा आहे तुळजापूर तालुक्यातील तामलवाडी येथील पोलीस ठाण्यामध्ये, की ज्या पोलिसांनी धाडसी कारवाई करत सोलापूर ते धुळे राष्ट्रीय महामार्गावर तब्बल 18 लाख रुपयेचा गुटखा घेऊन जाणारा अज्ञात ट्रक पकडला आणि ट्रक चालकाविरुद्ध गुन्हाही दाखल करण्यात आलेला आहे. तुळजापूर तालुक्यातील तामलवाडी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील आतापर्यंतची ही सर्वात मोठी कारवाई तामलवाडी पोलीस ठाण्याचे नूतन सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश पवार यांच्या कारकिर्दीमध्ये केलेली आहे. त्यांनी जी ही लाखो रुपयाचा गुटखा पकडून कारवाई केलेली आहे, त्या कारवाईचे सर्वत्र कौतुक होत असून त्यांनी अशी अवैध होणारी जी वाहतूक आहे याबाबत तामलवाडी पोलीस स्टेशनशी संपर्क साधावा असे आवाहनही त्यांनी जनतेला केलेलं आहे. आपल्यासोबत सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश पवार आहेत. काय म्हणतायत ते पाहूयात.
मी शैलेश चंद्रकांत पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक, प्रभारी अधिकारी, तामलवाडी पोलीस ठाणे. 24 तारखे रोजी आम्हाला माहिती मिळाली होती की एक गुटख्याने भरलेला ट्रक धुळे सोलापूर हायवेने तुळजापूरकडून सोलापूरच्या दिशेने जात आहे. सदरची माहिती मिळताच आमचा स्टाफने सदरची गाडी आपले शाकंभरी रोडच्या समोर अडवली.
ती गाडी चेक केली असता त्यामध्ये आपणाला गुटखा सदृश्य पदार्थ मिळून आला. सदरचा ट्रक आम्ही पोलीस स्टेशनला आणून लावला आणि त्यानंतर अन्न व भेसळ यांना पत्र देऊन सदरची जो पदार्थ आहे तो गुटखाच आहे का हे पाहण्यासाठी त्यांना बोलवले असता तो गुटखाच असल्याचे त्यांनी सांगितले. त्यानंतर आज रोजी त्या समीर पाशा म्हणून जो ड्रायव्हर होता त्याच्यावरती आपण गुन्हा नोंद केलेला आहे. त्यामध्ये टोटल 40 गोणी गुटखा होता. बादशाह कंपनीचा तो गुटखा होता. त्याची टोटल किंमत 18,43,000 रुपये आहे आणि ट्रकची किंमत धरून असा 28 लाखाचा आपण मुद्देमाल जप्त केलेला आहे. सदरचा तपास मान्य पोलीस अधीक्षक सो यांच्या मार्गदर्शनाखाली व DYSP Tuljapur यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही स्वतः करत आहोत.
सोलापूर धुळे राष्ट्रीय महामार्गावर जे काय अवैध वाहतूक होते किंवा केली जाते त्याबद्दल तामलवाडी पोलीस स्टेशनच्या वतीने काय उपाययोजना चालू आहेत किंवा करण्यात येईल?
आमची तर पेट्रोलिंग रोज रेग्युलर चालू आहे. आम्ही कुठलीही अवैध धंदा आमच्या हद्दीमध्ये चालवून देत नाही आहे आणि अशी काही इन्फॉर्मेशन जर आपणाला असेल तर तुम्ही कधीही माझा नंबर आपणाला देतो, त्यावरती आपण संपर्क करून कधीही सांगू शकता. आणि
अशी वाहतूक जर एखाद्या सामान्य व्यक्तीला आढळली वाहतूक होताना तर त्यांनी काय करावे?
त्यांनी जर तुम्हाला माहिती द्यायची असेल तर तुरंत 112ला जरी तुम्ही डायल केला तरी आमची 5 मिनिटात गाडी तिथे पोहोचते. तुम्ही त्या गाडीचा नंबर जरी नोट डाऊन करून आम्हाला सांगितला तरी आम्ही ती गाडी पकडू.
दरम्यान सोलापूर ते तुळजापूर राष्ट्रीय महामार्गावर लाखो रुपयाचा गुटखा पकडल्याने अवैध वाहतूक करणाऱ्यांचे धाबे मात्र दणाणले आहेत. प्रतिनिधी सचिन शिंदेसह मी सर्जेराव गायकवाड, शिवरत्न न्यूज, तामलवाडी.